बेहदची परम महाशांती. मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या ब्रह्मांडामधील चौदा लोकांची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या ब्रह्मांडामधील कालगणना पाहूयात. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे संपूर्ण पहा. पृथ्वीवर चार युगे असतात हे तर सर्वांना परिचित असेल. सत्ययुग, ज्याला कृतयुग सुद्धा म्हणतात, नंतर त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग. त्यांचा कालावधी किती असतो हे आपण पाहूया. कलयुग हे चार लाख बत्तीस हजार वर्षांचे असते. द्वापारयुग हे आठ लाख चौसष्ट हजार वर्षांचे असते. त्रेतायुग हे बारा लाख शहाण्णव हजार वर्षांचे असते आणि सत्ययुग हे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षांचे असते. चार युगांची मिळून त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षे होतात. यालाच चार युगे म्हणजेच एक चतुर्युग किंवा एक युगांतर असे म्हटले जाते. हा कालावधी झाला की शंकर हे अर्धप्रलय करतात आणि तेव्हा तमोप्रधान मनुष्य हे मरून जातात. आता आपण बापूजींचा एक छोटासा व्हिडिओ पाहूया, ज्यामध्ये बापूजींनी अर्धप्रलय झाल्यानंतर shiv कशा प्रकारे विनाश करत असतात हे सांगितलेले आहे. त्यानंतर आपण पुढील प्रलयाची माहिती घेऊया.
सतयुग त्रेता अर्ध प्रलय वाला जो शंकर द्वारा विनाश, आग लगाता है तीसरा नेत्र खोल के, तो वो आधे जो विका, विकारी आत्मा है, महापापी आत्मा है, वो जलकर भस्म हो जाती है।
हाँ। अच्छा।
अर्ध प्रलय में क्या होता है, चार युग पूरा होने पर शंकर को जहाँ जहाँ लगता है कि ये पापियों का है अड्डा, तो वहाँ तीसरा नेत्र खोल के रेज मार के तो फिर वो पापियों का विनाश होता है। जो पुण्यशाली आत्माएं धरती पर रह जाती थोड़ी कुछ, कितनी, एक दो परसेंट,
और फिर सृष्टि शुरू होती।
फिर दोबारा वो सतयुग शुरू हुआ, सतयुग त्रेता द्वापर कलयुग, फिर वही आत्मा जो सब जिनको जलाकर भस्म किया, आत्मा तो नहीं जलकर भस्म हुई ना, आत्मा तो है ना, तो वो तो व्यक्त से अव्यक्त बन गई ना आत्मा।
हम्म।
आत्मा तीन तत्वों में चली गई, पांच तत्व, मृत्यु मनुष्य बन गया, तीन तत्वों में बन गई, तो वो सूक्ष्म में तो है ना वो आत्मा, वो व्यक्त से अव्यक्त बन गई। क्या बन गई वो? धीरे धीरे भी जब समय उसको लगता है कि मुझे जाना है, जाएगी फिर आत्मा। सतयुग त्रेता द्वापर कलयुग पब्लिक बढ़ती रहती है ना।
आणि जेव्हा असे एकाहत्तर चतुर्युगे पूर्ण होतात, म्हणजेच जेव्हा त्रेचाळीस लाख वीस हजार गुणिले एकाहत्तर म्हणजेच तीस करोड सदुसष्ट लाख वीस हजार वर्षे होतात, तेव्हा विष्णू हे जलप्रलय करतात. तेव्हा पृथ्वीवरील सगळे मनुष्य संपून जातात. येथे समजून घ्या की पाच तत्वामधील मनुष्य संपून जातात, पण ते सूक्ष्म जगतामध्ये म्हणजे तीन तत्वामध्ये असतात. या एकाहत्तर चतुर्युगाच्या कालावधीला एक मन्वंतर असे म्हणतात. याच्यानंतर मनुसतरूपाचा काळ हा संपतो. प्रलय झाल्यानंतर ब्रह्मा पुन्हा संकल्पाने मनुचे सृजन करतात. मनु हे स्वतःमधून त्यांची प्रकृती निर्माण करतात आणि नवीन सृष्टीचा प्रारंभ होतो. आता आपण अर्धप्रलय आणि प्रलय पाहिले.
जेव्हा असे एक हजार चतुर्युगे होतात म्हणजे चौदा मन्वंतर पूर्ण होतात तेव्हा ब्रह्माचा एक दिवस होतो. आणि हा ब्रह्माचा एक दिवस अर्थात चौदा मन्वंतरे म्हणजे पृथ्वीवरती चारशे बत्तीस करोड वर्षे व्यतीत होतात. हा चारशे बत्तीस करोड वर्षांचा कालावधी पृथ्वीवर व्यतीत झाल्यानंतर विष्णू हे बारा सूर्यांचा अग्नी निर्माण करून तीन लोक म्हणजे भूलोक, भुवरलोक आणि swargaloka हे तीन लोक भस्म करून टाकतात. यालाच kalp pralay असे म्हणतात. मग या तीन लोकांमधील आत्मे हे मुक्त होऊन जातात आणि ज्या आत्म्यांना या कल्पप्रलयाची आधीच कल्पना होते असे शक्तिशाली आत्मे स्वर्गलोकाच्या वर महर्लोक, जनलोक येथे जातात. मग त्यांचा विनाश होत नाही. चारशे बत्तीस करोड वर्षे म्हणजे ब्रह्माचा एक दिवस असतो आणि असेच अजून चारशे बत्तीस करोड वर्षे म्हणजे ब्रह्माची एक रात्र असते. दिवस व रात्र मिळून आठशे चौसष्ट करोड वर्षे होतात. म्हणजे पृथ्वीच्या कालगणनेनुसार आठशे चौसष्ट करोड वर्षे जेव्हा पृथ्वीवर व्यतीत होतात तेव्हा ब्रह्मापुरीमध्ये ब्रह्मांचा एक दिवस आणि एक रात्र झालेली असते. अशाच प्रकारे जेव्हा ब्रह्मांची पन्नास वर्षे पूर्ण होतात त्याला एक परार्ध म्हणतात. एक परार्ध म्हणजे पंधराशे पंचावन्न खरब वीस अरब वर्षे होय. आणि असे अजून पन्नास वर्षे झाले की दुसरे परार्ध होते. दोन्ही परार्ध मिळून एकतीसशे दहा खरब चाळीस अरब वर्षे होतात. दोन परार्ध मिळून ब्रह्मांची शंभर वर्षे ही पूर्ण होतात. एका ब्रह्मांडाचे आयुष्य हे ब्रह्माजींची शंभर वर्षे असतात. हा कालावधी पूर्ण झाला की shiv हे सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करतात आणि पूर्ण ब्रह्मांड जाळून भस्म करतात. संपूर्ण चौदा लोक आणि त्यांची सर्व रचना ही मुक्त होते. या प्रलयाला mahakalp pralay असे म्हणतात. अशा प्रकारे आपण अर्धप्रलय, प्रलय, kalp pralay आणि mahakalp pralay यांची माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये आपण विज्ञानाच्या आधारे देखील समजून घेऊया. त्यामुळे चॅनलसोबत जोडलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना समजेल. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।